काय बोलतो? गुड बॉय कसा? गुड बॉयला कसा बसायचं सांगले मी?
असा.
ओके.
असं नको वाकायचं.
हां, तसं वाकायचं नाही.
असं द्यायला त्रास नाही द्यायचा.
डॅडूना त्रास नाही द्यायचा. ओके, अजून?
चालायचा असा.
काय काय?
असं चालायचा.
नीट चालायचा. कसं चालायचा?
असा चालायचा.
धावायचा?
नाही.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर आज मी बनवल्या नाश्त्याला इडली. तर आता आम्ही घेतो नाश्ता वगैरे करून. तर बघा, इकडं घेतलेला आम्ही नाश्ता करायला, बनवलेल्या आज इडल्या न चटणी. न यो बघा, यो पण इथं करते नाश्ता, नुसती सुकी इडली खाते तो. बाबू, कसं लागते? ओके, कसा मस्त ना? आता आमचा झाला मस्त नाश्ता वगैरे करून ना, आता जेवणाची तयारी करायची आहे. नाश्ता वगैरे केला ना, पहिले घेतली भांडी बी घासून, भांडी बी घासून सगळी घेतली, कारण की जाम पसारा झालेला होता. मग बरं नंतरला जास्तच होईल. मग पहिले नाश्ता केला ना, भांडी बी घासायला घेतली ना. आता चालले माझी जेवणाची तयारी. इथं घातले भात न जरा आहे काय ना काय राहिलेला आज तो मम्मी बोलतो तो गरम कर, कारण की मग परत किती दिवस ठेवायचा नाही. तर ये महाराज बघा, यांचं चाललं आतमध्ये काम बेडरूममध्ये, तर येऊन नुसतं त्यांच्या मागे. मग आता इथं याला बसवली गपचूप, नुसतं रडत होता. नाही तर ठेवले तेल पापडाना. काय बोलतो? गुड बॉय कसा? गुड बॉयला कसा बसायचं सांगले मी?
असा.
ओके.
असं नको वाकायचं.
हां, तसं वाकायचं नाही.
असं द्यायला त्रास नाही द्यायचा.
डॅडूना त्रास नाही द्यायचा. ओके, अजून?
चालायचा असा.
काय काय?
असं चालायचा.
नीट चालायचा. कसं चालायचा?
असा चालायचा.
धावायचा?
नाही.
अजून मस्ती करायची?
नाही.
जोरात ओरडायचं?
नाही.
मग आता काय करतं? जोरातच ओरडतस ना?
नाही.
बॅड बॉय आहेस मग तू.
नाही.
मग कसं गुड बॉयच्या सारखं बस बस, गुड बॉयच्या सारखा. ओके. आता माझा तिथं झाला जेवणाचा आटपले, फक्त आता थोडाफार राहिले, म्हणजे पूर्ण झाले सर्व मी करून आले न. आता हे न बाबू गेलेत नाक्यावर न. आता मी घेतले काम, माझं आता होणार आहे काम स्टार्ट. तर त्याच्यासाठी मी इथं घेतले. थोड्या दिवसात तुम्हाला समजेलच, कारण की मला जसं टाईम भेटेल तसं मी करायला सुरुवात करणार आहे. आहे अजून खूप टाईम, पण मी सुरुवात करणार आहे, कारण की सर्व स्वतः मीच करणार आहे. त्याच्यामुळे मी जास्त लवकर घेतलेलं आहे करायला. पुढे तुम्हाला समजेलच का काय करायला घेतले आणि काय.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की मी झालेलो आहे आता फ्रेश. धनश्री नेहमीप्रमाणे तिचा लवकरच आटपलेला आहे, म्हणून ब्लॉगची स्टार्टिंग सुरुवात तीच करते. तर चला, मी पण झालो आहे फ्रेश. आता करू काहीतरी नाश्ता वगैरे. नाश्ता आज मॅडमनी बनवलेत इडल्या, होममेड इडली. आणि त्यांनी खाल्लेली आहे इडली. बाबूनी पण खाल्लेली आहे इडली. खाल्ली तुम्ही?
खाला.
इडली खाला ना? आणि हे बघा मॅडमचा पसारा मॅडमने घेतलेला आहे. काय ते बोलतात?
काम करायला ब्लाऊज.
ते नाही, कागदचा काय विषय तो, म्हणजे पेपर ते.
हा, ते
म्हणजे त्याचा माप, तो माप, हां. ते जे शिवते ते ब्लाऊज वगैरे, त्याचं ते माप तिने असं ते का पेपरनी फाडून ठेवल्यात. म्हणजे जेव्हा काय बोलतात ते पीस घ्यायचा आणि डायरेक्ट सुरुवात कटिंगला.
तसंच करायचं होता. बाबूनी काम वाढवलं. एवढ्याला मी ब्लाऊज पीसवर माप आपण रेडी झालेलो असतो, तर बाबूनी मागचे गाल्याचा डायरेक्ट कागदच पाडला.
काय रे पिल्ले, असं का करतो तू? हा, मम्मीचं काम वाढवलं ना तुम्ही. तर चला गाईज, मी येतो आता नाश्ता करून. आता इच्छा पण काय झाला तुझं काम? काम झालं का?
नाही, आता घेते करायला.
हे बघा, आता हिने ब्लाऊज खोललेला आहे ते.
नका दाखवू.
काल तिला वाटतं भाराचा आहे तो, भाराचा आहे ना तुला? ती बोलू होती, बोलतो भाराचा आहे बोलतं, म्हणून नंतर दाखवतो तुला, असा विषय आहे तो. तर असू दे गाईज, चला मी घेतो नाश्ता करून आणि मला जायचं जरा बाईक धुवायला सर्व्हिस सेंटरला. बरेच दिवस झाले ही गाडी धुतली नाही आणि जरा गदारले गाडी. ते येतो मी जाऊन सर्व्हिस सेंटरवरून आणि पहिले करतो नाश्ता.
काय चाललंय?
लुकास अभ्यास अभ्यास करायला नाही ना, अजून ना तुला टाइम.
कसं केले ते? काय काय लिहायला?
A for apple.
नीट बोलायचं असते.
A for apple.
यो बुक कोण गेल तसं लांब पाया करून बसतात का? मांडी घालून बसायचं मग. ओके, ली बघू. नाही, ते क्रॉस काय करतस? क्रॉस नाही करायचं आपल्याला. A for apple.
अरे कोण
A for apple.
A for apple काय?
A for
A for apple.
B for
Ball.
C for नीट बोल.
Cup. Cat.
D for E for F for G for
Dog. Elephant. Horse. Ball.
H for
H for above.
Horse.
Horse.
I for
I for
Hello guys, good evening. तर आता इव्हिनिंग झाली. दुपारी जेवण वगैरे बनवला न नंतरला काम करत राहिलो, जेवलो वगैरे, भांडी बी घासली. तर त्याच्यानंतरला मी काहीच कंटिन्यू नाही केला. नाही, हे पण लगेच आलते थोड्या वेळात, पण यावेळी पण काही कंटिन्यू करायला नाही घेतला, कारण की थोडा काम होता जरा. तर आता इव्हिनिंग झाली ना, हे पण गेले कामावरती. तर आता घेते जरा बाबूचा अभ्यास. कामं तर झालेली आहेत, फक्त आता बाबूचा जेवण बनवायचं आहे. तर तोपर्यंत घेते आता बाबूचा अभ्यास, कारण की मी पण मगाशी हे गेले कामावरनं जरा काम करत राहतो. तर आता घेते बाबूचा जरा अभ्यास. तर इकडे नाटकं बघा याची, कशी नाटकं चालले बघा. नुसता लोलतोच ना. नीट बस. तसं नसते अभ्यास करायचा. चल नीट बस, नीट बस, चल. ती बस आली पडली आपली. नीट बस, चल मांडी घालून. तुझं नाव काय? नाव काय नाव?
Suraj Patil.
Very good boy. आणि मम्माचं नाव?
मम्माचं नाव धनुश्री.
इथं बघून बोल.
धनुश्री.
डॅडूंचं नाव?
डॅडूचं नाव Suraj Patil.
नीट बोल ना इकडे बघून.
Suraj Patil.
Okay, very good boy. आणि आपल्या मामाचं नाव?
एबो मामा.
काय?
एबो मामा.
आणि आईचा?
आईचा उनका.
काय?
उनका.
काय काय?
उनका.
मनुका नाही, रेणुका.
दिनुका. A for apple.
Guys, आता घेतला बाबूचा जरा वेळ अभ्यास, दोन तीन वेळा ABCD बोलून घेतली न. आता झाला बत्तीचा टाईम, तर बघा दिवाबत्ती करून घेतली मस्त. आता दिवाबत्ती करून झालेली आहे. आता बनवायचं बाबूला पोलं, त्याच्यासाठी मी टाकते पीठ, म्हणजे जरा पीठ कालवून ठेवते, मग नंतरला त्याला जेवायच्या टायमाला घेईन पोले बनवून. बघा, आता बाबूला बनवायचं पोलं, त्याच्यासाठी मी इथं घेतले गव्हाचा पीठ आणि अर्धा घेतले चावलाचं पीठ. आता सध्या मी योच मिक्स करून ठेवता, म्हणजे यो आता पाणी टाकून मी कालवून पीठ, म्हणजे डोशाला जसं करतो तसं. मग नंतरला परत दाखवीन तुम्हाला कसा काय करायचं आहे ते. तर आता मी फक्त पाणी टाकून याला मिक्स करून घेत आहो. बघा, मस्त मी आता हे पीठ पण कालवून ठेवलेलं आहे. आता ठेवीन याला 1-2 तास तसाच, मग नंतरला घेईन बनवायला, कारण की आता अजून 7 काही वाजले नाही, 8 वाजता घेईन बनवायला, म्हणजे 2 तास तरी राहील, 1.5 ते 2 तास तरी तो तसंच मस्त राहील. आणि इकडे बघा, खुर्ची घेऊन आतमधीन काय चाललंय नाटक? हा. तर बघा, आता मस्त मी 1.5 तास ठेवलेलं पीठ यो कसं फुगले बघा. आता याच्यात मी टाकतो यो एक अंडा आणि थोडासा मीठ. नाही ठेवले तवा. आता झाले बाबूचा जेवाचा टाईम, 8 वाजले आणि आता घेतो मी पोलं बनवून बाबूच्यासाठी. असं पोलं होता आणि मस्त अंडा वगैरे टाकून मस्त हेल्दी. कसं वाटते बाबू?
मस्त.
कसं लागतंय?
मस्त.
बाबू तर जाम आवडीशी खातंय, म्हणून म्हणजे असं काही कलेजी वगैरे नसली किंवा त्याच्यासाठी सेपरेट बनवायला काही नसला ना, मग मी त्याला हे पोलेच बनवतं. तो मस्त आवडीशी खातं, तीन पोले तरी खातच खातं, अडीच तीन पोले ना बाबू. जेवण बी भरवलं बाबूला, आज लवकरच जेवण भरवलेला, तर मी केला जरासा टाइमपास, राहिलो जरा फोन बघत ना. आता मी घेतले जेवायला चिकन आणि भाकरी. नाही इथं बसले बाबू, बाबू पिते पाणी. आज मी काय भाकरी वगैरे केल्या नाही, काल मी बुजून गेलतो दुपारी, तर आम्ही काही रात्री जेवलोच नाही घरी आल्यावर. मग आमच्या वाटणीच्या भाकरी तशाच राहत्या, म्हणजे भाकरी जाम राहत्या तशाच, तर मी काय आज भाकरी केल्याच नाही. मग आज आहे शिळ्याच भाकरी गरम केल्यात. नाही तर याला करायचे ब्लॉगिंग, म्हणून यो मागते फोन. जेवला तू?
जेवला.
काय जेवला?
डोसा.
डोसा का पोला?
पोला.
पोला, ओके. कसा लागला?
मस्त.
मस्त ना? पोट भरला?
पोला.
ओके.
पोट भरला माझा.
भरला ना? ते जेवलो मस्त, भांडी वगैरे सगळी घासली न. इकडे बघा, इकडे चालले बाबूची नुसती मस्ती. आता जरा करते मम्मीला फोन, कारण की मम्मीचा दुपारी पण फोन आलता. तर दुपारी माझं काही बोलणं झालाच नाही जास्त, बाबूच बोलत राहता. कारण की हल्ली बाबा आता बाबूला फोन उचलता येते, लावता येते, तर बघायलाच नको. तर बघते आता मम्मीला फोन करून. टाईम पण जाम झाले, 10:15 वाजले.
फोन मला.
देते तुला लावायला. 10:15 पण वाजले. आता घेते कॉल करून न बघू. आता नंतरला परत बाबूचा अभ्यास घेतला तर घेईन थोडा वेळ परत, कारण की बाबूला आवडतं अभ्यास करायला. तो मगाशी पण सांगत होता, पण त्याने कंटिन्यू अर्धा पाऊण तास अभ्यास केलता. बरं, जास्त त्याच्या डोक्यावरती प्रेशर द्यायला नको म्हणून मी काही जास्त घेतला नाही. कारण की कसा म्हणजे त्रास नको व्हायला परत, आपण पण सारखा प्रेशर देऊन देऊन. तर मी काही घेतला नाही, दोन वेळा घेतला दिवसातून. तर आता परत बघते, घेते थोडा वेळ याचा अभ्यास. तर बघायचे चालले मस्ती. काय तू बुकवर उभा राहिलेस? बाप्पा कर लवकर, बोल sorry.
Sorry.
Okay, my good boy, mama's little boy. I I I, कोणला कोणला कोणला. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा आई, तर चला, कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बस ना खाली.
Bye bye.
नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा,
Bye bye.
Share करा, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
शेअर करा. नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.